बातमी Latur मधून. Latur मध्ये शेत जमिनीच्या मोजणीतून राडा झालेला आहे. यामध्ये हाणामारी झाली आणि या हाणामारीमध्ये सहा जण जखमी झालेले आहेत. यामध्ये दोन जण गंभीर जखमी आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. Latur मध्ये शेत जमिनीची मोजणी सुरू होती आणि त्यातून हा राडा झाला. ही दृश्य आपण पाहतोय, मोठ्या प्रमाणात हाणामारी झालेली आहे. यामध्ये सहा जण जखमी झालेत, त्यात दोन जण हे गंभीर जखमी आहेत. या सगळ्यांवर सध्या उपचार सुरू आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी Ajay Ghodke आपल्या सोबत जोडलेले आहेत. अजय, नेमका हा राडा शेत जमिनीच्या वादातून झालाय की यामागे आणखी कुठलं कारण आहे, पूर्ववैमनस्य असं काही कारण आहे का, आणि सध्या जे जखमी आहेत त्यांची तब्येत कशी आहे?
जगदीश, Latur च्या तालुक्यातील बॉनवाडी शिवारामधली ही घटना आहे. शेतजमिनीचा मोजणीचा वाद पूर्वीपासूनच होता. त्यावेळी मोजणी सुरू होती त्यावेळी ते दोन्ही गट एकमेकांना भिडले. जवळपास पाच ते सहा जणांच्या टोळक्याने दोघांना बेदम मारहाण केली. त्यामध्ये काट्या आणि दगडांचा सुद्धा वापर केला. त्याच्यामुळे हे दोघं जण मोठ्या गंभीर प्रमाणात त्या ठिकाणी जखमी झालेले आहेत. त्यांच्यावरती उपचार सुद्धा सुरू आहेत. परंतु याची दखल घेत अहमदपूर पोलिसांनी सुद्धा आता गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर मोठा पाऊस झाल्याच्या नंतर Latur जिल्ह्याच्या विविध भागांमध्ये पेरणीसाठीची परिस्थिती आहे. त्यामुळे जमिनीचा वाद हा वेगवेगळ्या भागामध्ये पाहायला मिळतोय आणि त्या अनुषंगाने एकमेकांना शेती शिवारांमध्ये जाऊन त्या ठिकाणी मशागत करता यावी यासाठी मोजणीचा सुद्धा प्रकार दिवसेंदिवस वाढत चालले तर त्यातूनच हा गंभीर प्रकार आता या ठिकाणी समोर आलेला आहे. जगदीश.
जी, धन्यवाद अजय दिलेल्या माहितीबद्दल.